नमस्कार मंडळी, माझ्या एका न्यू यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. तर आज आम्ही निघाले ज्योतिबाच्या डोंगरावर आणि आज ज्योतिबाचा शेवटचा खेटा आहे. मला माहीत नाही, म्हणजे चार खेटे आणि पाच खेटे असतात प्रत्येक वर्षी, पण या निघाल्यामुळे आम्ही त्या रस्त्यावर थांबलो शिवाजी पूलच्या जवळ.
सकाळी आम्ही लवकर निघ.
इथं छोटासा चहा टपरी आहे, चहा टपरी आणि चहा नाश्ता करून आम्ही निघणार आहोत. मी, विक्रम आणि दुसरा मंजू सगळं आम्ही इथं आलो आहे. आता आम्ही निघणार आहोत. इथं इथनं कोल्हापूर ते पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर हा ज्योतिबाचा मंदिर आहे. खूप छान वाटतं ज्योतिबाच्या मंदिराचं दर्शन जायला. बरेच दिवस झाले होते मी गेले नाही.
आता आपल्या या यूट्यूब चॅनलवर रोज व्हिडिओ वगैरे येतील, सर्वांनी मला सपोर्ट करा. पहिला त्या चॅनल तुम्ही कसं मला सपोर्ट करत होता तसंच मला या चॅनलवर सपोर्ट करा.
सकाळी जायचं एक मजाच एक वेगळी असते बघा. सकाळी सकाळी गाडी घेतलं विक्रमने, पेट्रोल वगैरे घातलं, इथून आम्ही निघालो. आणि सकाळी सकाळचं वातावरण पण खूप छान असतो. तुम्हाला जर जायचं असेल ज्योतिबाला तर सकाळी जावं, कारण ट्रॉफिक जाम पण असतोय आणि आपल्याला काही अडचणी वगैरे येत नाही वाह वाहनांची वगैरे. लगेच आम्ही निघालो आणि वातावरण पण खूप छान होतं बघा. आणि नवीन नवीन मोबाईल घेतल्यामुळे व्हिडिओचं क्लिअरिटी एक खतरनाक होतं.
आधी माझं जुनं सेल्फी
सेल्फी स्टिक होता पण तो काही कारणामुळे खराब झाला. मग आता मी नवीन सेल्फी स्टिक घेतले आणि तो सेल्फी स्टिक घे घेतल्यामुळे व्हिडिओ पण जरासा म्हणजे मला बी जरा सोपं पडते व्हिडिओ वगैरे करायला. मी सेल्फी स्टिक घेऊन मी आडवं वगैरे व्हिडिओ शूटिंग करत करत निघालो आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर.
ज्योतिबाच्या डोंगरावर पोहोचल्यानंतर इथं आम्ही गाडी साईडला पार्किंग केलं, तिथून आम्ही निघालो. तर या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपण कुठल्या पण मंदिरात गेलं की म्हणजे आपल्याला पायऱ्या चढून जावं लागतो, पण या मंदिरामध्ये आपल्याला पायऱ्या चढून म्हणजे उतरून जावं लागतं, म्हणजे इथलं इतकं वैशिष्ट्य आहे. आणि मंदिर परिसर खूप गज गजबजून गेलं होतं शेवटचं रविवार आणि या म्हणजे खेटा असल्यामुळे. खेटं म्हणजे काय असतं म्हणजे कोल्हापुरातील भाविकांचा श्रद्धास्थान असलेला ज्योतिबाचा डोंगर म्हणजे यात्राच्या आधी हा खेटा होतो. आणि पुढच्या महिन्यामध्ये बारा एप्रिलला मोठा चैत्र यात्रा भरतो. आणि इथे आम्ही पूजे साहित्य घेण्यासाठी नारळ हार वगैरे घेतलं श्रींसाठी. आता इथून आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये. आणि इथे चप्पल आपल्याला ठेवावं लागतं. तुम्ही आला तर इथे चप्पल म्हणजे जिथं तुम्ही घेताय नारळ वगैरे तिथं तुम्ही चप्पल ठेवा. आणि आज जायला आम्हाला भेटला नाही कारण गर्दी खूप होता आणि रांगेमध्ये थांबू शकत होतो आम्ही. आणि बाहेरून दर्शन मुखदर्शन घेतलं. मुखदर्शनाला पण इतकं गर्दी आहे काय सांगूच नका. तर भावानो आम्ही ज्योतिबाला आलोय पण इतकं गर्दी आहे की काय सांगू नका. आज शेवटचं खेटा असल्यामुळे ज्योतिबाच्या मंदिरामध्ये मोठं रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आम्ही म्हणून बाहेर आम्ही दर्शन घेतलेलं आहे भरपूर गर्दी असल्यामुळे. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. तर भावानो तुम्ही हे बघू शकताय मोठ्याच्या मोठे रांगल्या लागलेल्या आहेत, यामुळे दर्शन होत नाही. आज शेवटचा खेटा असल्यामुळे भाविकांचं मोठं गर्दी आहे म्हणून आम्ही पाठीमागं बाहेरनं दर्शन घेतलेलं आहे. पूर्ण ज्योतिबा मंदिर परिसर पूर्ण गजबजून गेलेला आहे. तर भावानं काय वाटते तुम्हाला ज्योतिबाच्या मंदिराच्या इथे येऊन?
चांगलं वाटलं.
आज शेवटचा खेटा असल्यामुळे
या मंदिरात तुम्हाला अजून एक वैशिष्ट्य सांगतो. पुढच्या महिन्यात ज्योतिबाच्या यात्रा झाल्या झाल्या म्हणजे प्रत्येक वर्षी क्षेत्र यात्रा झाल्यावर लगेच दोन ते तीन दिवसात इथे पाऊस होतो, म्हणजे मेघगर्जना होतो.
तुला म्हणले की आज रविवार गर्दी असते म्हणून, तो ऐकत नव्हता.
म्हणजे या देवाचा चमत्कार बघा किती आहे आणि पूर्ण अख्खं मंदिर गुलाल हा धुवून जातो. असं श्रींचे चमत्कार आहे.
तर भावानो ज्योतिबाच्या डोंगरावरून आम्ही आता खाली आलोय कोल्हापूरच्या दिशेने. तर इथं एक छोटं हॉटेल आहे, इथं आम्ही नाश्ता करायसाठी थांबलोय. म्हणजे कोल्हापुरात खरं म्हणजे कोल्हापुरामध्ये मिसळ फेमस आहे म्हणून आम्ही मिसळ खायसाठी आलोय आम्ही तिघंजण.
नुसतं आपण खायचं बघतोय.
कसं क्लिअरिटी?
माझ्या हातामध्ये आहे.